नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे चौथी माळ. आजचा रंग आहे केशरी. मी केशरी कलरची साडी घातलेली आहे आणि देवीची आरती झालेली आहे. मी आल्यानंतर आज व्हिडिओ करायला घेतला, कारण सकाळी थोडंसं लेट होतं, गडबड होते त्यामुळे. तर खूप छान अशी आरती झालेली आहे आणि देवीलासुद्धा केशरी रंगाची साडी नेसवली आहे. तर ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच बघाल. तर आता मग durga daud चालू होईल आणि durga daud झाल्यानंतर मग परत संध्याकाळचा कार्यक्रम. तर इथे तुम्ही बघू शकता वर <laughs> ब्लॅकी वर जाऊन बसलेला आहे. ब्लॅकी, ब्लॅकी, अगं माझे पिल्लू कसे बसले. ब्लॅकी भाऊ. <laughs> तर अशा पद्धतीने आता आरती वगैरे झालेली आहे. आता थोड्याच वेळात durga daud चालू होईल. तर चला बघूया थोड्या वेळाने नंतर मग durga daud कशा पद्धतीत होते ते. आजची चौथी माळ, आजची केशरी कलरची साडी आहे. तुम्ही ते बघू शकता, केशरी कलरची साडी देवीने छान अशी नेसून घेतलेली आहे आणि छान सगळा साज शृंगार झालेला आहे. त्यानंतर दौड, durga daud. आज रविवार असल्यामुळे मुलांना सुट्टी होती, त्याच्यामुळे अगदी लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत भरपूर आहेत मुलं. तुम्ही ते बघू शकता, भरपूर संख्या आहे यांची आणि खूप सुंदर असा हा कार्यक्रम पार पडतो.
देशासाठी रामाचं राज्य आलं, रावणाची मस्ती जिरली.
यानंतर दिवसभरानंतर संध्याकाळी रात्री साडेआठ वाजता देवीची आरती होते आणि आरती झाल्यानंतर मग परत म्हणजे सगळं घरचं आटपून एक दहा वाजेपर्यंत सगळे जमा होतात. तर त्यानंतर एक छोटासा गेम घेतला जातो आणि त्याच्यानंतर मग गरबा. तर इथे तुम्ही बघू शकता हा खेळ चालू आहे. तर हा खेळ असा आहे की
पुढपर्यंत गेला पाहिजे. एकच ग्लास एका वेळेस पुढपर्यंत गेला पाहिजे. ग्लास पडला नाही पाहिजे. एकच ग्लास गेला पाहिजे. एका वेळेस एकच ग्लास गेला पाहिजे. नाही, असू दे. पुढे गेला पाहिजे ग्लास. छोटी मुलं किती छान खेळत होती, बघायला छान वाटत होतं की नाही? चला पटकन, टाइम संपत आलेला आहे. स्टॉप.
असल्याशिवाय चार मेंटल लवकर जायचं.
आश्लेषा वरखडे चार, वैष्णवी वरखडे दोन, तेजस्वी हगवणे तीन. आताची.
काय मग आला का तुमच्या लक्षात हा गेम? हा गेम असा आहे की स्ट्रॉच्या साह्याने जो ग्लास आहे तो एक एक ग्लास असा सरळ पुढे फुकत घ्यायचा आहे आपल्याला आणि तो न पडता पुढे गेला पाहिजे. आणि अशा पद्धतीने हा आत्ताचा म्हणजे आजचा गेम घेतलेला आहे आणि सगळ्यांनीच याच्यामध्ये सहभाग घेतलेला. तर म्हणजे एकदम छोटी छोटी मुलं आहेत इथे तुम्ही बघू शकता. ही पुढे जी छोटी आहे तर हिच्यापेक्षासुद्धा छोट्या मुलांनी म्हणजे या खेळामध्ये भाग घेतलेला आहे. आणि सगळ्यांना आशा आहे की आपल्याला शेवटच्या दिवशी बक्षीस मिळणार आहे. तर हो, नक्कीच त्यांना हे बक्षीस मिळणार आहे. जे हा खेळ ते नऊ दिवस खेळतात तर प्रत्येकाला ह्याचं बक्षीस मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकता, महिलांनीसुद्धा खूप छान प्रकारे म्हणजे याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि या खेळाचा आनंदही घेत घेताना दिसत आहेत. तुम्ही ते बघू शकता किती छान प्रयत्न चालू आहेत प्रत्येकीचे. <laughs> आणि खरंच म्हणजे ज्यावेळेस असे आपण वेगवेगळे खेळ खेळतो ना, खूप मजा येते. तर तुम्हीही नक्की म्हणजे असे वेगवेगळे खेळ घेऊन बघा आणि खरंच हे खेळ खेळूनही बघा. आणि मंडळी, हा खेळ खेळून झाल्यानंतर इथे गरबा खेळला जातो. आधीही एक डाव होतो आणि नंतरही एक डाव होतो. तर इथे बघा किती छान गरबा खेळत आहे सगळ्या महिला. आणि असं म्हणजे नवरात्री, गणपती म्हणजे यावेळेत यावेळेत आपण म्हणजे एकत्र येतो आणि असे छान छान खेळ खेळतो. तर असे वेगवेगळे खेळ आणि म्हणजे असं एकत्र येऊन म्हणजे असे खेळ खेळणं किती छान वाटतं नाही का? तुम्हाला कसं वाटतं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि हे जे रोजचे वेगवेगळे खेळ जे आहेत तर तेही तुम्हाला कसे वाटतात, म्हणजे छान आहेत की नाही, तुम्हाला आवडतात की नाही, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.